तुम्ही पाहू शकता मित्रांनो, महाराष्ट्रात किती मुसळधार पाऊस सुरू आहे. जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर तुम्ही सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. महाराष्ट्रात अतिवृष्टी चालू आहे. सध्या मी माझ्या गावामध्ये आहे. तुम्ही पाहू शकता किती मुसळधार पाऊस पडतो. इथं नाल्याला पूर आलेला आहे. तुम्ही पाहू शकता, खूप मुसळधार पाऊस सुरू आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि आमचा व्हिडिओ हा शेअर करा. किती मुसळधार पाऊस सुरू आहे. जालन्यात व काही इतर भागामध्ये दिनांक एक, दोन, तीन अतिवृष्टी तोडकर हवामान अंदाजाने सांगितलेली आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, दिनांक एक, दोन, तीन ह्या तारखेला पुऱ्या महाराष्ट्रात अतिवृष्टी सांगितलेली आहे तोडकर हवामान अंदाजाने.